शिक्षक बँकेचे माजी चेअरमन किरण यादव यांची अब्रू वाचवण्याचा खटाटोप. शिक्षक समितीकडून किरण यादव यांच्या भ्रष्टाचाराला क्लीन चिट देण्याचं पाप. विश्वंभर रणवरेंकडून समितीच्या विचाराला मूठमाती. भ्रष्ट व्यक्तींना पाठीशी घालून दिशाभूल सुरूच. शिक्षक बँकेचे संचालक सुरेश पवार यांचा घणाघात. प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन किरण यादव यांच्या चेअरमनपदाच्या काळात शिक्षक बँकेत जो गैरकारभार आणि भ्रष्टाचार झाला, त्यातून त्यांना क्लीन चिट देण्याचं पाप शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणनवरे करत आहेत. कैलासवासी काळंगे गुरुजींच्या शिक्षक समितीच्या विचारधारेला मूठमाती देण्याचंच त्यांनी मनावर घेतलेलं दिसतंय. आम्ही कायमच शिक्षक समितीशी प्रामाणिक आहोत, संघटनेतील भ्रष्ट व्यक्तींना पाठीशी घालणार नाही, असा घणाघात बँकेचे संचालक सुरेश पवार यांनी पत्रकाद्वारे केला आहे. सुरेश पवार यांनी पत्रकात म्हटलं आहे की, प्राथमिक शिक्षक समिती ही आमची अभेद्य संघटना आहे. रणनवरे यांनी अध्यक्षपद घेतल्यानंतर त्यांनी मनमानी करून भ्रष्टाचाराला समर्थन देऊन जो हातभार लावला आहे, त्यामुळं समितीमध्ये फूट पडली आहे. जिल्ह्यात मान्यताप्राप्त शिक्षक समितीची दुसरी नोंदणीकृत संघटना आहे. त्यांच्याकडे रणनवरे हे सोयीस्कर दुर्लक्ष करत आहेत. सातारा शिक्षक बँकेत परिवर्तन पॅनेलच्या माध्यमातून कारभार सुरू आहे. असं असताना देखील किरण यादव यांच्यावर जो अविश्वास ठराव मंजूर झाला, त्यात आपलं स्थान नेमकं काय याचा खुलासा रणनवरे यांनी करावा. विनाकारण आरोप करणं म्हणजे स्वतःची गेलेली अब्रू वाचवण्याचा हा एक खटाटोप आहे. किरण यादव यांच्या काळात भ्रष्टाचार झाला नाही अशी क्लीन चिट रणनवरे हे देत आहेत. तर मग जिल्हा सहनिबंधक आणि पोलिसांमध्ये यादव यांच्या कारभाराच्या तक्रारी झाल्यावर चौकशीची मागणी केली ते पंधरा संचालक वेडे आणि तुम्हीच काय ते शहाणे आहात असं तुम्हाला म्हणायचंय का, असा सवाल सुरेश पवार यांनी केला. यावेळी शिक्षक संघाचे सातारा तालुकाध्यक्ष मनोहर माने म्हणाले, परिवर्तन पॅनेलची सत्ता आल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी शिक्षक बँकेत जो गैरकारभार केला तो सहन न करता चव्हाट्यावर आणण्याचं पुण्यकाम नेते बलवंत पाटील यांनी केलंय. संघाचे जिल्हा कोषाध्यक्ष दीपक गिरी म्हणाले, विश्वंभर रणनवरे यांनी आमच्या नेत्यांवर बोलताना स्वयंघोषित अहंकारी आणि सूडबुद्धीचा नेता अशी जी भाषा वापरली आहे, तसं मोघम न बोलता नाव घेताना का अडखळल्यासारखं होतं, असा सवाल देखील त्यांनी केला आहे.